Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
प्रभाग क्रमांक 12मध्ये रस्ते काँक्रिटीकरणाचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष रवी रजपूते यांच्या हस्ते शुभारंभ. रेणुका, नमजगे, धारवट या झोपडपट्टी भागात काँक्रिटी रस्त्याचा शुभारंभ माजी उपनगराध्यक्ष रवी रजपूते यांच्या हस्ते झाला. या तिन्ही झोपडपट्टी भागात सत्तेवर असताना आणि सत्तेवर नसताना मी अनेक विकास कामे केली आहेत. यापुढील काळातही या भागाचा सर्वांगीण विकास घडवण्यावर आपला भर राहील, असे प्रतिपादन माजी उपनगराध्यक्ष रवी रजपूते यांनी यावेळी केला. रेणुका, धारवड, नमजगे झोपडपट्टी भागात काँक्रिटी रस्ते करण्यासाठी 10 लाखाचा निधी नगरोत्थान आणि दलित वस्ती योजनेतून मंजूर करण्यासाठी रवी रजपूते यांनी विशेष प्रयत्न केला. खासदार धैर्यशील माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्याकडे रवी रजपूते यांनी पाठपुरावा केला होता. या काँक्रिटीकरण रस्ता कामाचे उद्घाटन रवी रजपूते यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ते मार्गदर्शन करताना बोलत होते. रवी रजपूते म्हणाले, सत्तेवर असताना आणि नसताना धारवड, नमजगे आणि रेणुका झोपडपट्टी भागात नागरी सुविधांसाठी मी लढलो आहे. याच ठिकाणी कायमस्वरूपी स्वतःची घरे व्हावीत यासाठी माझा संघर्ष सुरू आहे. या झोपडपट्टीमधील रहिवाशांची स्वतःची घरे व्हावीत हे माझे स्वप्न आहे. त्यासाठी मी सतत संघर्ष करीत राहणार आहे, असे रवी रजपूते यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी किरण पवार, आप्पा कांबळे, थोरात मॅडम, श्रीनिवास फुलपाटी, आबा उबाळे, राहुल मोरे, दत्ता चातुरे, अरुण मस्कर, गणेश रामनिधे, रोहित रजपुते, चंद्रकांत कांबळे, शशी कांबळे, अशोक लोकरे, रफिक शेख, दादू हेगडे, सुनील शिंदे, रमेश रामदीन, विवेक घुगे, महेश लोंढे, नरसिंग सांगा आदी भागातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.